नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत. एक जवळपास तीन महिने झाले नांदेडमध्ये यू पी एस सी परीक्षा रँक केलेले डॉक्टर शिवराज गंगावळ आपल्यासोबत आहेत बातचीत करण्यासाठी. सर, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद. निश्चितपणे भरपूर आनंद झालेला आहे मला आणि एक लहानपणी जे काही स्वप्न पाहिलं होतं की यू पी एस सी परीक्षा आपण उत्तीर्ण व्हावं आणि समाजासाठी जे काही आपलं योगदान देता यावं ते द्यावं, आज ते स्वप्न लहानपणी पाहिलेलं निश्चितपणे पूर्ण झाल्याचा आनंद आहे. केवळ मलाच नाही तर माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या डोळ्यामध्ये जो आनंद दिसतो त्याच्यामुळे माझा आनंद अजून जास्त वाढत आहे.
कोणता रँक मिळवला आता?
मला सातशे अठ्ठ्याऐंशी हा रँक यू पी एस सीमध्ये आता प्राप्त झाला आहे.
प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण आपलं कुठे झालेले आहे?
माझं पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे नांदेडमध्येच प्रतिभा निकेतन हायस्कूल होळी या ठिकाणी झालं. अकरावी बारावी मी यशवंत महाविद्यालय नांदेड येथे शिकलोय आणि त्याच्यानंतर एम बी बी एस मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर येथून पूर्ण केलं.
बरं सर, आपण वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर ह्या यू पी एस सीच्या एक्झाममध्ये कशा पद्धतीने आपण तयारी केलेली आहे आणि नवीन जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत आहेत त्यासाठी आपलं काय मार्गदर्शन असणार आहे?
जसं मी सांगितलं की यू पी एस सी परीक्षा देण्याचं माझं स्वप्न हे लहानपणापासूनच होतं. त्यामुळे जरी वैद्यकीय पदवी मी घेतली तरी ते झाल्यानंतर जेव्हा मी वैद्यकीय अधिकारी या पदावरती कार्य नांदेडमध्ये विविध ठिकाणी काम केलं आणि ते करत असतानाच यू पी एस सीची तयारी स्वतःहूनच बऱ्यापैकी केली. काही प्रमाणात नंतर सुरुवातीच्या प्रयत्नांमध्ये अपयश आल्याच्यानंतर दिल्ली या ठिकाणी जाऊन थोडंफार मार्गदर्शन घेतलं आणि त्याच्यानंतरही मी माझी यू पी एस सीची तयारी ही स्वतःहून करत राहिलो आणि या सहाव्या प्रयत्नामध्ये मला हे यश मिळालेलं आहे. नवीन तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझा हाच संदेश राहील की प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा, प्रय स्वतःच्या प्रयत्नांवरती प्रामाणिक राहा आणि जे स्वप्न आहे ते स्वतःच असू दे, दुसरं कोणी तुम्हाला सांगत आहे किंवा दुसऱ्या कोणाचं यश पाहून हुरळून जाऊन तुम्ही स्वतःहून कुठला निर्णय घेऊ नका. जी तुमची स्वतःची इच्छा असेल तर यू पी एस सीच्या परीक्षेकडे वळा आणि मनापासून प्रयत्न करा. सातत्य ठेवाल तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल.
सर, तुमचा तर संघर्ष होताच, परंतु आपल्या आईवडिलांचा संघर्ष काय होता?
आईवडिलांनी सुद्धा भरपूर कष्टामधून आम्हाला सर्वांना शिकवलेलं आहे आणि एम बी बी एस झाल्याच्या नंतर असं होतं की म्हणजे एक चांगली नोकरी किंवा पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन करून कुटुंबाला अजून चांगल्या पद्धतीने आधार मी देऊ शकत होतो. मात्र माझ्या कुटुंबाने सुद्धा मला की माझं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यामध्ये त्यांनी साथ दिली, कधीच मला आडकाठी नाही केली की बा, कारण जवळपास मागचे पाच ते सहा वर्ष मी यू पी एस सीसाठी प्रयत्न करत होतो. मात्र जे माझं स्वप्न होतं ते स्वप्न त्यांनी स्वतःचं स्वप्न असं समजून मला पाठबळ दिलं आणि आधार दिला आणि आईवडिलांच्या या सा साह्यानेच मी हे स्वप्न पूर्ण करू शकलो.
आईवडिलांच्या सहाय्यानेच ही मी स्वप्न मी पूर्ण केलं. डॉक्टर हे होते doctor Shivraj Gangawal, U P S C rank, Star Maharashtra News, Tanaji Shelgaonkar, Nanded.